कर त्यांचा चिरंजीव, मी शब्द फसत नाही सहसा, त्यांचा चिरंजीव उपसरपंच, बरोबर का?
सन्माननीय राजाभाऊ वाघ.
कासार आंबोलीचे उपसरपंच कुठे आहेत? महेश भाऊ, महेश भाऊ हातवर करा जरा. चांगलं त्यांना भारी नियोजन आज केलेलं आहे. त्यांचा चिरंजीव आरुष आणि मधुरा भाऊ दाभाडे ज्यांची अस्सल चांदीची गदा 3 लाख मंडळी, 3 लाख रांका जेलवरची अस्सल पावती आणि ती गदा बघितल्यावर बरोबर ती वा त्या नजरेलाच खरोखर ती चांदीची गदा दिसते.
चांदीची गदा दिलेले युवा नेते मधुरभाऊ दाभाडे यांचा मुळशी केसरी प्रतिष्ठानच्या वतीने सन्मान केला जात आहे.
हा वा
या
मी मधुरभाऊ दाभाडे यांना विनंती करतो की आपण आपल्या सत्काराचा सन्मान स्वीकारण्यासाठी मैदानात जायचं आहे.
मधुर भाऊ थांबा जरा,
या
वैभव
त्याचप्रमाणे संतोष शेठ शेलार आपलाही प्रतिष्ठानच्या वतीने सन्मान केला जात आहे. आपणास विनंती, आपण मैदानात यायचं आहे. सन्माननीय संतोष शेठ शेलार.
थांबा, वैभव मुरकुटे बोला.
या मधुर भाऊ या. सरांनी आता जसं सांगितलं, ज्यांच्या अंगी दातृत्व असतं आणि खरंच हे दातृत्व ज्यांच्या अंगी आहे, ज्यांनी या ठिकाणी खरं तर वडिलांचा वारसा ज्यांनी या ठिकाणी जपला, असे मधुरभाऊ दाभाडे आज त्यांचा या ठिकाणी मुळशी केसरी प्रतिष्ठानच्या वतीने सन्मान होतोय. अतिशय सुंदर अशी गदा, तुम्हाला 3 लाख रुपयाची गदा आणि रोख पारितोषिक ज्यांच्या हस्ते या ठिकाणी त्यांच्या वतीने दिलं जात आहे, अशा आदरणीय मधुरशेठ दाभाडे याच दातृत्वाने आणि अशाच कला गुणांनी ज्यांच्या अंगी आहे बळ खरं तर या पैलवानांना दिलं जातं, आयोजकांना दिलं जातं. राजर्षी शाहू महाराजांनी खरं तर कुस्ती जपली, कला जपली आणि खरं तर पैलवानांना या ठिकाणी असंच या ठिकाणी सहकार्य देण्याचं त्यांनी या ठिकाणी लाभलं. अशा राजर्षींचा या ठिकाणी वारसा जपणारे हे असे दातृत्व आणि आज या ठिकाणी ते उपलब्ध आहे. अशांचा सन्मान करताना खरं तर आयोजकांनी देखील मनापासून आनंद होतो. मधुकरजी खेडचे असतील, आबा बांगर असतील, भास्कर भाऊ स्वतः असतील, सचिन भाऊ असतील आणि सर्वच मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी त्यांचा सन्मान होतो. सर, खरं तर असं अंगी असावं, हे गुण असावेत, असं दातृत्व असावं. पैसा सर्वांकडे असतो, पण ते देण्याची दानत तोच खरा दातृत्व असतो. खरं तर पैलवानांना हेच बळ त्यांच्या ठिकाणी दिलं जातं आणि ही अशीच वृत्ती जोपासली जाते. ही अशीच धर्माची होणार या अधिवेशन यांच्या वतीने दोघांनी घडवलं. आता तीच कला पुढे देखील होत चाललेली आहे. अशी रक्तात वर्तृत्व पहिल्यांदा दिली जात आहे. बाबासाहेबांचा वारसा त्यांनी जपला, बाबासाहेबांचा वारसा इथं देखील जपला जातो आणि हेच मोहोळ कुटुंब.
त्याचप्रमाणे उद्योजक संतोष शेठ शेलार आपलाही प्रतिष्ठानच्या वतीने सन्मान केला जात आहे.
वा वैभव मुरकुटे छान, अतिशय उत्कृष्ट.
आपण त्याचा स्वीकार करायचा आहे. त्याचप्रमाणे बंडू शेठ केमसे आपलाही प्रतिष्ठानच्या वतीने सन्मान केला जातो आहे.
आणि
आपणास विनंती, आपण त्याचा स्वीकार करायचा आहे.
वा तो कोणाचा सन्मान आहे?
हे जावं ना.
Yes,
सन्माननीय राकेशजी झवेरी, आपलंही सहर्ष स्वागत.
okay Arun Dubey, thank you. चला बघा सन्मान, सर्वांचा सन्मान, आकर्षक सन्मान चिन्ह, प्रभू रामचंद्राची प्रतिमा, देवीची मूर्तीची प्रतिमा या ठिकाणी दिली जाते.
सन्माननीय देवाभाऊ पवार, आपलंही सहर्ष स्वागत. शैलेशजी पवार, आपलंही सहर्ष स्वागत.
मुळशी आई जगदंबेची, महाराष्ट्राची कुलस्वामिनी, आणि म्हणून ही भूमी देवदेवतांची. म्हणून आताच वैभव मुरकुटे सरांनी सांगितलं की दातृत्व पाहिजे मंडळी, पैसा सर्वांच्याकडे आहे, कारण मान द्या, दान द्या.
उद्योजक विराज धुमाळ, आपलंही सहर्ष स्वागत.
मयूर दाभाडे, ऐका, ज्यांनी आपल्या वडिलांच्या स्मरणात अस्सल चांदीची गदा आणि वडिलांचं शब्द पडू नये, ती रांका ज्वेलर्सची 3 लाख रुपये किमतीची मयूर शेठ दाभाडे, आणि त्यांनी उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी आणि 5,000 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे मयूर शेठ दाभाडे. मधुरा, हा थांबा एकच मिनिट. सन्माननीय मधुर शेठ धनंजय दाभाडे, हा उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी 5,000 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. ही प्रेरणा ऊर्जा मिळते, म्हणून मी माझा जास्त प्रचार करत नाही. आपल्याला बोलत राहायचं, kusti रंगवायची, kusti तापवायची आलेल्या पैलवानांचं आणि पैलवानांना बक्षीस मिळावं आपला आग्रह असतो. एक पैलवान खरोखर मनापासून सांगतो, लक्ष्मी नाकारू नये, परंतु पैलवान एक घडवणं पांडवभाऊ हे कोणी सांगणार नाही. पैलवानांना बक्षीस द्या, आखाड्यांना वगैरे मी सांगत असतो पैलवानांना बक्षीस मिळू द्या, सत्कार करताना दिलं काय हरकत नाही, परंतु शेवटी बक्षीस हे बक्षीस असतं, त्यातूनच ऊर्जा मिळते. आणि ते दातृत्व आदरणीय मधुर धनंजय दाभाडे यांच्याकडे आहे. चांदीची गदा द्यायची तर बघा ना, कारण वडिलांनी ते जाहीर केलं होतं मुळशी केसरीला आपली गदा त्यांच्या वडिलांच्या, म्हणजे मधुर दाभाडेच्या आजोबांच्या स्मरणात, बरोबर का? वडिलांना ते केलं होतं आणि ते आता त्यांना स्वतः की आपल्या वडिलांची शब्द वाया जातात असा, म्हणून पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा.
बबनराव साखरे आलेत का? हिंजवडीचे वस्ताद. हिंजवडीलाही चांगलं मैदान. हिंजवडीकर मंडळी प्रत्येक गावागावाशी परवा मोठ्याची मंडळींना चांगलं मैदान घेतलं. परंपरा जपली पाहिजे, कारण हे देवाचं जरी कार्य असले यात महत्वाचं आहे सुजान आणि बलवान पिढी आपल्याला तयार करायची या मनान, मेंदून आणि मनगटानं. सुजान आणि बलवान पिढी कोणत्याही परिस्थितीत काही होऊ द्या, काही होऊ द्या, गरज आहे काळाची. माई भगिनी मोठ्या आशेनं पाहतात, माझं पोरग सुदृढ झालं पाहिजे, माझं पोरग. बबनराव साखरे बसतात. पन्नाभाऊ खानेकर एक उत्कृष्ट पैलवान, नॅशनल चॅम्पियन, हा त्यांनीच घडवला.
उद्योजक अनंताजी धुमाळ आपलं सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे दत्ता तांगुडे आपलंही सहर्ष स्वागत.
देवराम काटे पाटील, देवराम काटे पाटील एक आपल्या पिंपळे सौदागरचे. मल्लविद्या हा ग्रंथ लिहिला. नंतर आपल्या अबू माजेरेंना कीर्तिवंत मल्लांचा इतिहास. मुळात कुस्तीमध्ये साहित्यच कमी आहे, साहित्य म्हणजे पुस्तकं कमी आहेत. ओ फिरकी धोबी, फिरकी धोबी मारली बघा, साहित्यच कमी आहे. म्हणून कुस्तीचा प्रचार त्यांना यशवंत काटे पाटलांना मात्र आपल्या पुणे जिल्ह्यातल्या कुस्तीला खरोखर न्याय दिला. म्हणजे पेशवे काळापासून, शिवकाळापासून सगळे राजा महाराजांचा इतिहास अतिशय चांगल्या पद्धतीनं मांडला. यात अनेक जुन्या नव्या पैलवानांचा उल्लेख आहे प्रत्येक गावच्या. अबू महाराजांना तर प्रत्येक गाव, एकही गाव सोडलं नाही. प्रसिद्धी झाली पाहिजे ना, पुढच्या पिढीला इतिहास समजला पाहिजे. म्हणून समाज जागृत राहिला पाहिजे. जागृतीचा अग्नी कधी विझू देता कामा नये, कारण ही काळाची गरज आहे. घरात एक तरी असावं. एक बघा, पोरं असल्यानंतर बिंदास असतात ते, गावालाही अभिमान वाटतो, आमच्या गावचा पैलवान आहे. एवढंच नाही, नांदायला गेलेल्या लेकीबाळी अभिमानानं सांगतात, आमच्या गावात भरपूर पैलवान आहे, पैलवान भरपूर आहे. हा अभिमान आपल्या माई लेकींना. 0-1 या कुस्तीचा लाल 0 निळा 1. अतिशय चुरशीच्या लढती चालू आहेत. निलेश मारणे आहेत का आता पंच? हा, यस राजेंद्र बांदल, पेरी विंकल स्कूलचे डायरेक्टर. अरे वा. मावळ केसरी पैलवान अनिल कडू, आपलंही स्वागत आहे. सगळ्या क्षेत्रातली मंडळी कुस्तीवरती प्रेम करणारी मंडळी आहेत. म्हणून पैलवान पहिलं जर चालत जायचं ना, आता लेंगा सदर बघा ना, तो रुबाब पुण्यात कुठल्या तालमीचा आहे म्हणून वळून वळून लोक बघायची. देवळाचे शिवराम दादावाला आहे का चंदूबाईवाला आहे, कारण ते गट आजही सकाळी जाहीर केलंय की ती कुस्तीची परंपरा परत चंद्रकांत काका मोकाटे माजी आमदार परत त्या सुरस निर्माण व्हावी, ती ईर्ष्या निर्माण व्हावी, परत मैदान त्याच पद्धतीने निर्माण व्हावं. दुहेरी पाठ हा म्हणून वस्ताद गुरु भेटलाच पाहिजे, कारण
मुळशी तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष सन्माननीय गोविंद तात्या आंग्रे आपलं सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे पैलवान संतोषजी दगडे आपलंही सहर्ष स्वागत. युवा नेते महेश भाऊ वाघ आपलं मुळशी केसरी प्रतिष्ठानच्या वतीने सहर्ष स्वागत.
निलेश गायकवाड अखिल दत्तवाडी केसरी स्पर्धेचे, त्याचबरोबर
सन्माननीय रामभाऊजी निकटे आपलंही सहर्ष स्वागत. सर्व मान्यवर पाहुण्यांना विनंती, आपण व्यासपीठावरती यायचं आहे.
संतोष दगडे पेरगुडचे माजी उपसरपंच आणि मुळशी तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष गोविंद तात्या आंग्रे आणि संतोष दगडे यांचं आगमन.
जामगावचे माजी सरपंच लक्ष्मणप्पा ठोंबरे आपलंही सहर्ष स्वागत. आपणास विनंती, आपण व्यासपीठावरती यायचं आहे.
पेरगुडची सगळीच मंडळी मनापासून मोठं मैदान पाडव्याच्या वेळेस, बरोबर का? विक्रम पवळे जे आहेत ना आपले, आता आमचेच आपलेच आहेत जोडीदार, NIS प्राध्यापक, सगळे पद आणि उत्कृष्ट पैलवान. कुस्त्यात तुमच्या निवेदन केलंय मी सगळं, त्यामुळे एक पैलवान बी आणि एक सुशिक्षित आणि NIS केलंय, हेही महत्वाचं प्रगती. निलेशजी गायकवाड अखिल दत्तवाडी केसरी, पानशेच्या धरणाची पुनर्वसित झाली ती दत्तवाडी आणि ती म्हसोबाची यात्रा आता खरोखर म्हसोबा पावतोच. 1961 पानिपतचं आपलं पानशेचं हा 02 तुफानी कुस्ती. वा, पुढचे तयार पैलवान. आता अभिजित भोईर मान महाराष्ट्र चॅम्पियन विरुद्ध लढणार तुषार तांगडे, परत तालुक्यातले झाले. नवनाथ अण्णा बोडखे मावळ मल्ल सम्राट संस्थापक हेही आवर्जून उपस्थित आहेत.
माले केसरी कुस्ती स्पर्धेचे कार्याध्यक्ष पैलवान गोरख भाऊ नलावडे आपलं सहर्ष स्वागत.
हा संदीप काळे मावळ केसरी,
भाऊंना विनंती, व्यासपीठावरती यायचंय. सोनवणे वाजंत्री पाहुण्यांना घेऊन यायचंय.
मावळ केसरी संदीप काळे मावळ केसरी आपलंही स्वागत आहे. वा, दमशाक त्याचा महत्वाचा. काही हरकत नाही पैलवान, होत तस कधी कधी इराणी डाव.
मुळशी तालुक्याचे युवा नेते, मुळशी तालुक्याचे युवा नेते सन्माननीय मिलिंददादा वाळंज यांचं आगमन होत आहे. भाऊंचं मुळशी केसरी प्रतिष्ठानच्या वतीने सहर्ष स्वागत. उद्योजक विशालजी ओझरकर आपलंही सहर्ष स्वागत.
लाल 0 निळा 4 ही कुस्ती तोला मोलाची. अनिल कचरे इंदापूरचा, लाल पट्टीतला, लाल चड्डीतला, दोन्ही गुडघ्याला निकॅप असलेला अविनाश गावडे.
माऊली सोनवणे स्टेजवरती यायचंय. माऊली सोनवणे. मुळशी तालुक्याचे युवा नेते, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सन्माननीय मिलिंददादा वाळंज आपलं मुळशी केसरी प्रतिष्ठानच्या वतीने सहर्ष स्वागत. सन्माननीय दादांना विनंती, आपण व्यासपीठावरती यायचंय. दादांबरोबर आलेला सर्व मान्यवरांचं सहर्ष स्वागत. अमिताप्पा आखाडे आपलंही सहर्ष स्वागत. सरपंच निलेशजी मेंगडे आपलंही सहर्ष स्वागत.
अविनाश गावडे का सेमी फायनलला.
पुढील कुस्ती लावण्यासाठी
अभिजित, चला अभिजित
काही वस्ताद मंडळींना मी निमंत्रित करतो.
करा.
सन्माननीय वस्ताद अबू माजिरे, सन्माननीय वस्ताद दिगंबरजी केदारी, सन्माननीय वस्ताद मातिरे, सन्माननीय शिवाजी अप्पा तांगडे, गणेश आबा कंधारे, गणेशजी पायगुडे, राजू सुतार, हनुमंत मरे, बाप्पू भागवत, नरेंद्रजी मागणे, अमित पिंगळे, बजरंग मारणे, संदीपजी काळे, माऊली मते.